मुंबई महानगरपालिकेच्या सत्ता स्थापनेआधीच राजकीय हालचालींना वेग आलेला दिसतोय. निकाल लागल्यानंतर केवळ आकड्यांचीच नव्हे तर रणनीती, गुप्त बैठक, संभाव्य राजकीय समीकरणांची चर्चा आता उघडपणे सुरू झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर सध्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं आहे ते ताज लँड्स एंड बांद्रा येथील पंचतारांकित हॉटेलने. याच पंचतारांकित हॉटेलमध्ये shiv sena शिंदे गटाचे 29 नगरसेवक एकत्र आहेत. पंचतारांकित सुविधा, स्वतंत्र कॉन्फरन्स रूम, उच्चस्तरीय सुरक्षा आणि संपूर्ण गोपनीयतेची सोय या सगळ्यांमुळेच ही हॉटेल रणनीती आखण्याचं केंद्रस्थान बनलं आहे. पण एक प्रश्न असा राहतो की मुंबईत इतकी पंचतारांकित हॉटेल्स असताना निवड याच हॉटेलची का? केवळ सुविधा की काही वेगळे अर्थ यामागे लपले आहेत? ताज लँड्स एंड हे हॉटेल केवळ लक्झरीसाठी ओळखलं जात नाही, तर त्याला राजकीय आणि संघटनात्मक संदर्भ देखील आहेत आणि इथेच चर्चेला एक वेगळा कंगोरा मिळतो. या हॉटेलमध्ये भारतीय कामगार सेना सक्रिय आहे, जी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे प्रणित संघटना आहे. इतकंच नाही तर खासदार अरविंद सावंत या संघटनेचे अध्यक्ष आहेत. याचा अर्थ असा होतो की हॉटेलमधील कर्मचारी वर्ग, वेटर्स, हाऊसकीपिंग, स्वच्छता कर्मचारी यांचं संघटनात्मक नातं कामगार सेनेशी असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मग गोपनीयतेचा प्रश्न निर्माण होतोच नाही का? शिंदे गटासाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संख्या टिकवून ठेवणं आणि कोणतीही फूट टाळणं. अशा परिस्थितीत uddhav thackeray गटाशी संलग्न असणाऱ्या कामगार संघटना असलेल्या हॉटेलची निवड करणं हे धाडस आहे की मग ही निवड मुद्दामून केलेली एक राजकीय संदेश देणारी चाल आहे? ताज लँड्स एंड हे हॉटेल कलानगरीमधील मातोश्रीपासून अवघ्या 5 ते 6 किलोमीटरवर आहे, म्हणजेच uddhav thackeray यांच्या राजकीय केंद्राच्या अगदी जवळ. हा भूगोल केवळ योगायोग आहे की संवाद, समन्वय किंवा भविष्यातील अनपेक्षित राजकीय हालचालींचा संकेत? आणि गमतीचा भाग असा की हे हॉटेल भाजपाच्या आशिष शेलार यांचा गड असलेल्या बांद्रामध्ये स्थित आहे. आता याच्यात raj thackeray यांचा अँगल आणल्यानंतर चित्र आणखीनच गुंतागुंतीचं होतं. या सगळ्यात आणखी एक महत्त्वाचा कंगोरा म्हणजे raj thackeray आणि eknath shinde यांच्यातील सख्य. हे सख्य महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वश्रुतच आहे. इतकंच नाही तर संपूर्ण प्रचारादरम्यान raj thackeray यांनी एकनाथ शिंदेंवर थेट टीका टाळलेली आहे, ही बाबही अनेकांच्या नजरेतून सुटलेली नाही. मग प्रश्न उभा राहतो की या पंचतारांकित हॉटेलमधील बैठका केवळ महापालिकेपुरताच मर्यादित आहेत का, की यातून दिलजमाई, नवी आघाडी किंवा अजून एखादं अनपेक्षित राजकीय समीकरण आकार घेत आहे?
महाराष्ट्राचं राजकारण हे अनपेक्षित आणि बेबंद वळणांसाठी आता ओळखलं जातं. इथे अशक्य वाटतं तेच अनेकदा प्रत्यक्षात उतरतं आणि म्हणूनच ताज लँड्स एंडमधील हालचाली, बैठका आणि हे निवडलेलं ठिकाण केवळ पंचतारांकित सोयींसाठी आहे की एखाद्या मोठ्या राजकीय नाट्याची नांदी?